हात वर कर. मी भाषणच संपवतो, चर्चा करा. असं आहे की असा पोरकटपणा जर करणार असाल तर सगळ्यांची भाषणं झालेली आहेत, मला काही जास्त इंटरेस्ट नाही. मी पुढची सभा आहे, वेळ वाचवायला मी लगेच जातो. तुम्ही या ठिकाणी गोळा झालात, मगासपासून भाषणं चालू आहेत आणि माझ्या भाषणासाठी एवढ्याचसाठी थांबला असाल, त्याची नावं आधीच घेतलेली आहेत, पण मी जास्त बोलण्याची गरज नाही. त्यामुळे एवढाच विषय असेल एवढाच विषय असेल तर आपण थांबूया, काही घाई नाही मला. तुम्ही सगळा आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलात. अनेक प्रश्नांची माझ्या आधीच्या वक्त्यांनी चर्चा केलेली आहे, त्यामुळे मी जास्त काही भाषण करत नाही.
मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel Marathi news nine.